तर आत्ता हा चालू आहे एप्रिलचा महिना आणि या भर उन्हात आज आम्ही चाललो आहोत एका स्पेशल कार्यक्रमाला. आणि तो कार्यक्रम म्हणजे आज माझ्या पप्पांची सेवानिवृत्ती आहे आणि तो कार्यक्रम होणार होता चासकमान येथे, जिथे पप्पांच्या कामाची सुरुवात झाली आणि आमच्या तिघींचं पूर्ण बालपण हे या Chaskaman कॉलनीमध्येच गेलं आहे.
Colony, guest house.
त्यामुळं मग सगळ्यांचा असा आग्रह होता की जिथून कामाची सुरुवात झाली आज सेवानिवृत्ती पण आपण याच ठिकाणी साजरी करूयात. खरं तर जेव्हा आम्ही राहत होतो तेव्हा या सगळ्या भिंतींमध्ये अगदी जिवंतपणा होता, पण आता इथे कोणीही जास्त राहत नाही. एखाद वेळेस असा कार्यक्रम होतो, अदरवाईज सगळं असं थोडंसं सुनसानच वाटतंय. पावसाळ्यात मात्र इकडे फार छान वाटतं. आणि खरं तर त्यावेळी आम्ही सगळे तिघी पण फार लहान होतो आणि मी सगळ्यात लहान, म्हणून मग मला जास्त काही इकडचं आठवत नाही, पण माझ्या बहिणींना फार स्पष्टपणे आठवतं इकडचं. आणि अशा प्रकारे पप्पांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. चला.
कर्मधर्म संयोगाने तुम्हा आम्हाला सगळ्यांना उपस्थितांना मनुष्य जन्म मिळाला. त्या मनुष्य जन्मामध्ये खरं सार्थक कर्माने होत असतं, कामाने होत असतं. आणि त्या पद्धतीने आपण ज्या कोणत्याही व्यक्ती कर्मचारी काम करताना छोटी मोठी चूक होती, चूक झाल्याशिवाय तो माणूस राहतच नाही. चूक झाली जरी असली पण जे काही कर्म असतात, काही कर्म त्या चुकीपेक्षा जास्त मोठे असतात. मग आपण नेहमी चांगल्याच कर्माकडे पाहायचं. असे आपल्यातून आज सेवानिवृत्त होत असलेले शांताराम बोंबले हे आपल्यातून चांगले कर्म करून चांगल्याच कर्माची पावती जास्त देऊन सेवानिवृत्त होते. आणि सेवानिवृत्त होत असताना आपण त्यांचे फोटो काढले, त्यांच्या सपत्नीक फोटो काढले. पण त्याची परिस्थिती अशी का त्यांना आज ह्या शासन सेवेमधून त्यांच्या स्वाधीन आपण सुपूर्द करत आहोत आणि खरे तेच मालक त्यांचे असणार आहे, जेणेकरून त्यांचं पुढचं जीवन कशा पद्धतीने घडावं. आणि मी माझ्या सगळ्या कर्मचारी वृंदांच्या उपस्थित सांगतो का त्यांनी हरिपाठ, कीर्तन, भजन नाही जर काही करता आलं इथून पुढं फक्त नुसतं श्रवण जरी केलं तर नवविध भक्तीपैकी श्रवण भक्ती सगळ्यात श्रेष्ठ आहे. ही श्रवण भक्ती जरी केली आणि त्यांच्या धर्मपत्नींच्या हातून जर काही सत्कार्य आणखी शिकून घेतलं तर निश्चितच कर्म करीत असताना, का कामावर काम करीत असताना जे काही चांगलं काम त्यांच्याकडून झालं त्याही पेक्षा जास्त काम होईल असं मला वाटतंय. आणि त्या ते निश्चित करतील, कारण ताकद आहे, त्या ताकदीच्या द्वारा ते चांगलं काम सुद्धा करतील. आणि कुठेतरी लगाम व्यसन असावी तशी त्या वहिनी आज इथं समक्ष हजर आहे, तिथं त्या सुद्धा त्यांच्यावर लगाम ठेवू शकतील. इथून पुढं खरे मालक त्यांचे तेच आहे.
आपण संपले आता. त्यांनी आतापर्यंत आपल्यामध्ये काम केलं, चांगलं केलं, काही कसं केलं ते सगळं तुम्हाला ज्ञात आहे, मला काय माहीत नाही. मी नगर शाखेमध्ये कुकडी पाटबंधारे खात्यामध्ये रिटायर झालेलो शाखा अभियंता म्हणून. त्यामुळे आता आमच्या ठिकाणी वेगळं, तुमच्या ठिकाणी वेगळं, पण शिक्का एकच ना, इरिगेशन तुमचं इरिगेशन, आमचं इरिगेशन, आणि साहेब आपल्या समोर बसलेलेच आहेत. असं करत असताना जर समजा काही चुका झाल्या तर त्या सोडून द्या, पण चांगल्या कर्माचं नेहमी त्यांचं गुणगान हो आणि पुढचं आयुष्य त्यांचं भरभराटीचं, समृद्धीचं, आनंदाचं, भगवंत चरणी जावं असे मी सगळ्यांच्या आपल्या उपस्थितांच्या त्यांना सेवानिवृत्तीचा समारंभ शुभेच्छा देतो आणि थांबतो थांबतो. रामकृष्ण.
यानंतर जातेगावचे माजी सरपंच मच्छिंद्र शेठ मासाळकर.
आज या ठिकाणी जे सेवानिवृत्त होतात ते आमचे मित्र म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण शांताराम बोंबले आम्ही सगळे त्यांना साहेब म्हणूनच पहिल्यापासून म्हणजे उच्चारत होतो. आणि मला असं वाटतं की त्यांच्या जीवनातली सगळ्यात जास्त नोकरी आमच्या शिरूरमध्ये झाली असेल, जातेगाव खुर्दच्या, म्हणजे आमच्याकडे त्यांची जास्त नोकरी झाली. आणि त्यांचे आमचे इतके घरोब्याचे संबंध होते की त्यांनी कधी डबा बांधून कधी कामावर आले नाही ते, म्हणजे कुणाच्या जरी घरी गेले तर त्यांना घरातले एक व्यक्ती म्हणून, म्हणजे आम्ही सगळे घरातला एक व्यक्ती म्हणून त्यांच्याशी संबंध ठेवत होते, ठेवायचे. आणि खरं तर पाट म्हणजे बंधाऱ्यावर जर काम करायचं म्हणलं तर सगळ्यात अवघड दुटी होती, कारण प्रत्येक शेतकऱ्याशी हुज्जत घातल्याशिवाय दिवस त्यांचा जात नसायचा. कारण महिन्यानी एकदा कधीतरी पाणी त्या पाटाला यायचं आणि मग वरच्या शेतकऱ्यांनी पहिलं पाणी घ्यायचं, शेवटच्या शेतकऱ्याला पाणी भेटत नसायचं. मग बोंबले साहेबाला त्यांच्या संग तक्रार केल्याशिवाय खालच्या शेतकऱ्यांना कधी पाणी भेटत नसायचं. पण त्यांचं एवढं धाडस होतं की वर जरी सरपंचाचा म्हणजे शेती असेल, खाली जरी एखाद्या गरीबाची शेती असेल तर तिथवर पाणी द्यायची जबाबदारी ते अगदी हक्काने घेत होते. आम्ही ज्या ज्या वेळेला आणि आमची कायमच म्हणजे हे व्हायची, थोडी बाचाबाच तर नक्कीच व्हायची, आणि जरी बाचाबाच झाली तर त्यांनी कधी आमचा रिपोर्ट कधी त्यांनी त्या म्हणजे कधी पोलीस स्टेशनला कधी कुठं कधी दिला नाही. आजही आम्हाला आणि ज्या ज्या वेळेला आमच्या गावात यात्रा असेल, कार्यक्रम असेल तर आम्ही साहेबांना आम्ही बोलवायचं, आणि आखाडा असेल तर आखाड्यात त्यांना उभं करायचं, नका का कुस्ती करणार, पण आम्ही त्यांचा सत्कार करून चार दहा शेतकरी त्यांना आपले आपले इनाम त्यांना दिल्याशिवाय कधी राहत नव्हतं. आम्हाला त्यांची आठवण होणार नाही. तुम्ही जेवढे जवळचे तेवढेच आम्ही शेतकरी सुद्धा त्यांच्या जवळचे होतो आणि त्यांचे आमचे घरातले संबंध होते. त्यांनी काल आम्हाला सांगितलं की बाबा आम्ही रिटायर होतोय, आमचा कार्यक्रम इकडे धरलाय. म्हणलं बोंबले साहेब तुम्ही चौफुल्याला कार्यक्रम धरायचा, आता आम्हाला चाळीस किलोमीटर वरती यायचे. तर म्हणलं काय नाही, आमची तुमच्या भावना आहे, आम्ही आल्याशिवाय राहणार नाही. आज बोंबले साहेबांना जरी दुःख होत असेल, आता पगार निम्माच मिळेल त्यांना, पण ते चांगले वापरतील एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, मी सगळे तुमच्या तुमचं आभार मानतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो आणि त्यांना पुढील कार्याला शुभेच्छा देतो.
यानंतर गावचे माजी सरपंच दत्तात्रय शेठ बोंबले.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिंदे साहेब, उपस्थित सर्व कर्मचारी वर्ग आणि आमच्या बोंबले परिवारावर सत्कारमूर्ती शांताराम बोंबले यांच्या या सत्कार कार्यक्रमात उपस्थित झालेले त्यांचे सर्व सहकारी, पै पाहुणे, आपतेष्ट नातेवाईक, सगळे सोयरे. आताच साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी त्यांचं जर मनोगत मांडलं तर त्यांची सेवानिवृत्ती हे चांगल्या प्रकारे आतापर्यंत पार पडली, इथून पुढं पडव अशी मी आमच्या सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि माझे शुभेच्छा त्यांचं आयुष्य भरभराटीने सुखी समृद्धी आणि आरोग्यदायी जावं अशी सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो. माझे शब्द संपवतो.
या कार्यक्रमाच्या निमित्त उशिरा का होईना या ठिकाणी श्री कोल्हे रावसाहेब शाखा अभियंता हे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले. त्यांचंही बोंबले परिवाराच्या वतीने आणि आम्हा सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. त्यांच्या सभेत श्री गायकवाड साहेब तसेच जायबाई रावसाहेब उपस्थित आहेत, त्यांचं पण या ठिकाणी स्वागत करतो. त्यानंतर पाहुणे मंडळ कोणा बोलायचं असेल या ठिकाणी श्री कोल्हे राव यांचा सन्मान होतोय. कोल्हेराव साहेब
सत्कार मूर्ती जास्त द्या ना, सत्कार मूर्ती जास्त द्या ना.
कोल्हेराव साहेब घ्या आता काय त्यांची बोंबल्यांची इच्छा आहे तुम्ही एवढ्या लांब
चालका मग द्या का? या.
या ठिकाणी कोल्हेरावचा सन्मान आजचे सत्कार मूर्ती श्री शांताराम बोंबले यांच्या हस्ते होतो.
एवढ्या लांबून आले तरी.
यांच्या हस्ते द्या, उठा.
आता पेटा सुटेल तो जरा हे असल्यामुळे सुटतो.
बस इथं बस,
त्याचप्रमाणे श्री गा- गायकवाड
इथं बसा, इथं बसा.
त्याला पेटा ते
आणि श्री जायबाई रावसाहेब.
त्याच्यामुळे ते नाही राहिलं. नाही पाहिजे.
बसा, बसा, चांगला होता. बोला बोला. थांबा, फेटा बंद.
दोन हजार चौदा ते दोन हजार बारा ते सोळा दरम्यान आम्ही बोंबले साहेबांना आम्ही एकत्र होतो शिक्रापूर शाखेला. आता शिक्रापूर शाखेचे आमचे बरेच ओळखीचे मंडळी इथे उपस्थित आहेत.
हा हा आहे आहे.
त्यापैकी मी सरपंच मासाळकर आणि इतर समजा सर्व मंडळी. तर बोंबलेबद्दल सांगायचं म्हटलं तर आमच्या ऑफिसमध्ये आम्ही दोन हजार बाराला आलो ना, तर त्यावेळेस बोंबले बोंबले म्हणजे सगळ्यात डेंजर माणूस असा.
वाबळे रावसाहेबांच्या नंतर मी अं, तिथं आलतो. तर एल वन म्हणून चाली होती एक, जातेगावशी संदर्भात चाली होती. हा,
अनुभव सांगा, अनुभव.
ती आम्हाला भेटली बोंबले आणि मी तिथं. पण तुम्हाला सांगतो, बोंबलेचे ना आमचे संबंध आहे चार पाच वर्षात त्यांच्या आम्ही एकत्र होतो. त्या काळात अशी झाली की एकदम घरगुती संबंध झाले होते की आम्ही तिथं काम एकत्र करणं, त्यां- त्यांना माझ्याकडून कुठला त्रास नाही, माझ त्यांना त्यांच्याकडून पण मला कुठला त्रास नाही. आता हे आमच्या शाखेचे डी के कोल्हेराव साहेब. पण बोंबल्याबद्दल सांगायचं म्हणलं तर एकदम तडकाफडकी स्वभाव. आणि त्यांना इथून पुढचा माझा एक वैयक्तिक सल्ला असा राहील की फक्त स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं,
बस बस ओके.
बाकी दुसरं काहीच नाही करणं, नाही का. एवढं थोडक्यात बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
इरिगेशन मध्ये चारी बंद करणारे फक्त एकमेव बोंबले साहेबच, दुसऱ्यांना चारी चालू सुद्धा करता येणार नाही आणि बंद बी करता येणार नाही.
धन्यवाद गायकवाड साहेब. यानंतर श्री बोंबले यांची सुकन्या
दुसरं दुसरं कोणी बांधत नाही. अशी पवार सुद्धा आमदार सुद्धा नसेल.
ती बाहेर गेली.
सौ प्रियाताई निलेशराव करुसकर.
तर ही सुरुवात इथूनच झाली आहे, ह्या कॉलनीतून. ह्याच कॉलनीत आम्ही राहिलेलो आहे. पहिली दुसरी शिक्षण इथेच झालेलं आहे. म्हणजे आणि सगळ्यात पहिलं म्हणजे कोणत्याही माणसाला तीन मुली की हे खूप मोठं वाटायचं तेव्हा, कारण त्यांना पगार कमी. पण एवढंही आहे की कोणत्याच मुलीला शिक्रापूरला तिथं पूर्ण चौफुल्यावर कोणत्याच मुलीला शाळेत शिक शिकवायला कोणताच बाप शिक्रापूरला पाठवत नव्हता. पण फक्त आम्हीच असं होतो का तिघेही शिक्रापूरला शाळेत जात होतो. प्रत्येक गोष्टी प्रत्येक गोष्टीत मुलींना असं कोणतीच गोष्ट नाही तर ती आम्हाला कमी पडली आहे. म्हणजे जरी आम्ही कधी हॉटेलमध्ये जेवायला गेलो ना तर आम्ही तिघी खायचो, पण ते कधीच खायचे नाही. म्हणजे ही गोष्ट कायम आम्हाला आठवते की कोणतीही गोष्ट असू दे, की आत्ताही त्यांना मुलगा आहे पण त्याला जे मिळतं त्याच्यापेक्षा खूप दुप्पट तिप्पट त्या काळात सुद्धा त्यांनी आम्हाला दिलंय. जेव्हा म्हणजे आता माझी ही छोटी बहीण आहे, तिचं डिग्रीला ॲडमिशन घ्यायला तेव्हा पैसे नव्हते, काहीतरी नव्याण्णव हजार फी होती. लास्टच्या दिवशी फी भरली आहे जेव्हा ऊसाचा हप्ता आला. म्हणजे त्यांनी कोण आता तिचं पहिलं डिप्लोमा शिक्षण मुंबईला, डिग्री माझीही डिग्री पुण्याला, तिची डिग्री पुण्याला, मोठी बहीण खूप शिकवलं त्यांनी आम्हाला की मुलगा आणि मुलगी यात कधीच फरक नाही केला. आणि किंवा आता हे जे अमोल गायकवाड रावसाहेब आहेत किंवा हे वाबळे रावसाहेब, त्यांना आम्ही इतकं चांगलं ओळखतो का ते आमच्या घरातलेच मेंबर आहेत, एवढं त्यांनी सगळ्यांना जीव लावलाय की असे वडील असं शक्यच नाही की बाबा. म्हणजे आणि कसं व्हायचं की इथे जेव्हा नवीन इथं सगळे लोक, मला लहानपणी आठवतंय इथले लोक रेस्ट हाऊसलाच ते पत्ते खेळायला यायचे की खूप लोक इथे जमा असायचे. पण जेव्हा त्यांना तिसरी मुलगी झाली आहे तेव्हापासून ते त्यांनी खेळणंच सोडले का आता आता मला मुली आहे, माझी जबाबदारी वाढली. आम्हाला असं कधीच जाणवून नाही दिलं का बाबा मला मुलगा नाही आहे. आणि तो नंतर आता आहे आहे आता आम्हाला भाऊ, पण त्या काळात त्यांनी आमच्यासाठी खूप सारं केलं की आम्हाला कायम असं आठवतं की कोणालाच नाही असं भेटलेलं.
तिथं आजूबाजूला श- मी दहावीला असू दे, दहावीला तर ते पहाटे चारला उठायचे का तर बाबा माझी मुलगी दहावीला आहे, स्वतः आंघोळ करणार, पाणी तापून देणार आणि मग हा तू उठ, तू अभ्यास कर. म्हणजे सगळ्या मुलींसाठी त्यांनी खूप काही केलेलं आहे. ही जी ती कविता आहे, काल उशीला हात लावला, ओली जरा ती भासली, सतत हसणाऱ्या बाबांची आसव कोणाला दिसली. चालायला शिकवते आई, बाबा घट्ट धरलेलं बाबांनी घट्ट धरलेलं बोट, तहानलेल्या घशाला बाबा अमृताचा घोट. कुशीत आईच्या शिरल्यावर ती अंगाई रोज गाते, बाबांना मिठी मारायला आयुष्य निघून जाते. उलट ही संधी मला खूप छान संधी मिळाली का मी माझ्या बाबांचे उपकार मी आता तुमच्या समोर बोलू शकते आणि मी त्यांची मुलगी याचा मला खूप अभिमान आहे. Thank you.
पाहुणे म्हणजे कोणी बोलणार आहे का? यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान
मला इथं अध्यक्षस्थान दिल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि सन्मान दिला. शांताराम बोंबल्यांचा आणि आमचा संबंध तसा दोन हजार एकोणीस पासून, म्हणजे मागच्या बावीस वर्षापर्यंत, बावीस पर्यंतचा होता. तर ते तसे ते शिक्रापूरला आम्ही प्रसिद्ध नाहीत, पण ते प्रसिद्ध आहेत. म्हणजे हा काय सांगायचा वादाचा मुद्दा नाही, कारण चांगलं आणि वाईट गोष्ट ही सापेक्ष असते एका व्यक्तीसाठी. म्हणजे आम्ही त्यांना नावं ठेवत असलो तर तेही कुणाच तरी चांगलं करत असतील, कुणाला तरी मदत करत असतात, त्यामुळे ते त्यांच्या दृष्टीने चांगले असतात. म्हणजे तो हा हा सिस्टीमचा प्रश्न आहे. आता ते एक जण म्हणाले की ते फटकळ आहे, फटकळला दुसरा फटकळ भेटला तर काय होतो याचा अनुभव त्यांनी शेवटच्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात घेतला की मनुष्य समोरचं जेव्हा शांततेने घेतो त्यावेळेचा अर्थ असा नसतो की त्याची कमजोरी असते. म्हणजे आम्ही त्यांना शांततेने घेत होतो याचा अर्थ आम्ही कमजोर होतो असं नव्हतं. म्हणजे कुठल्याही व्यक्तीच्या शक्तीचा कधी अंत पाहायचा नसतो याचा अनुभव त्यांनी आयुष्यात घेतलाय. आता हाच नियम ते त्यांच्या कुटुंबात पण राबवतील की त्यांचा पण त्यांनी अंत पाहू नये, त्यांना पण समजूतदाराने घ्यावं, त्यांचं जे काय असेल दरम्यानच्या काळात इच्छा, आशा, आकांक्षा पूर्तता करावी. त्यांचा आता एक गुण आम्हाला कळला त्यांच्या मुलींकडनं की त्यांच्या शिक्षणात त्यांनी खूप म्हणजे जास्त चौक काय म्हणतात त्याला लक्ष घालून त्यांनी पूर्ण केलं, त्यांना यशस्वी होण्यास त्यांनी मदत केली. हा एक त्यांचा चांगला गुण आहे. आमच्या दृष्टीने ते तो चांगला गुण आम्हाला आज कळला बऱ्याच दिवसांनी. त्यांचा मी त्या दृष्टीने त्यांचा मी कौतुकच आहे ते. तरी ह्या पुढचं आयुष्य त्यांना चांगलं आणि आरोग्यदायी, आनंददायी जावं आणि ते असेच दीर्घायुष्य लाभो त्यांना, असे माझे दोन शब्द.
त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे मानवंत सत्कारमूर्ती श्री शांताराम बोंबले यांनी आपल्याला जी सेवा पूर्ण केली त्याबद्दल या ठिकाणी दोन शब्द बोलावे.
बोला.
अध्यक्ष मासे, माझे सहकारी कर्म कर्मचारी आणि बंधू भगिनी आणि सरपंच, मला एकतर बोलण्याचं कधी हे नाही, खाली बसून किंवा बाहेर असं एक डोळा असं अरे रावी तसं हे हे काही कधी बोलण्याचा योग नाही, तरी पण आता बो नाव घेतल्यामुळे काहीतरी बोलायला पाहिजे. तर जे काही मला आतापर्यंत तुम्ही प्रेम समाधान आणि माझे काही ग- गोष्टी चुकीच्या जरी असल्या समजून घेतल्यास तरी मी त्याबद्दल तुमचे खूप दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो.
कोणी बोलणार आहे का?
आता काय बोला, अध्यक्ष बोलला, आता काय
संपला विषय.
बोलत मग बोलत असतो.
मित्र, जाता जाता साहेबांनी सांगितलं शांतारामला कसं जीवनात प्रवास करायचा पुढे. शांताराम पण बोललाय, मासाळकर सरपंच बोलले असतील, गायकवाड साहेब बोलले, त्यांच्याबद्दल बरेच व्यक्ती बोलल्या, पण मी एक शांतारामला जाता संदेश देईल. शांताराम आपल्याला भरपूर आयुष्य जगायचं आहे, तर जाता जाता एक लक्षात ठेवायचं, एक थोडासा संदेश घेऊन जायचा आपण इथं. आपण आपल्या पुढे जाताना आपण आपला प्रवास चालू आहे, पण आपल्या पुढे कोण जाते की आपल्या मागून कोण येते कधीच पाहू नका तुम्ही. आपल्या सोबत कोण चालेल, आपल्या हातून कोणाबरोबर चालू आहे हे लक्षात ठेवा. तुमचा प्रवास पुढचा सुखकर होईल. तुम्हाला इथून पुढे तुमचं आयुष्य सुखाचं समृद्ध भरभराटी जावं ही सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी भरून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्नाला जाहीर करतो. यानंतर या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम आहे, भोजन केल्याशिवाय कोणी जायचं नाही.
यानंतर सगळ्यांनी स्नेहभोजन केलं आणि आम्ही येथून निघालो. खरं तर पप्पांनी त्यांच्या आयुष्यात खूप मोठा संघर्ष पाहिला आहे, खूप साऱ्या अडचणींना तोंड दिलं आहे, पण त्यांनी आम्हाला नेहमी खूप चांगल्या प्रकारे वाढवलं आहे आणि नेहमीच आपण काटकसर करावी, प्रामाणिक राहावं आणि त्यांचं नाव मोठं करावं असंच सांगितलं. आणि त्याचप्रमाणे आम्ही तिघी बहिणी आज खूप चांगलं शिकून आपापल्या पायावर उभं आहोत आणि हे सगळं आणि सगळं फक्त त्यांच्या मेहनतीमुळे, आणि याचा मला फार सार्थ अभिमान आहे. आणि माझ्या मम्मीने देखील त्यांना अशी खूप पहिल्यापासून साथ दिली, त्यांच्याबरोबर प्रत्येक अडचणीत उभी राहिली, याबद्दल तिचा देखील खूप मोठा वाटा आहे पप्पांच्या या यशामध्ये. दोघांनीही आमच्यासाठी खूप जास्त कष्ट घेतलेत. आम्ही पाहिलं आहे त्यांना रात्रीचा दिवस करताना, दिवसाची रात्र करताना, अतोनात कष्ट घेताना. आणि आज अगदी म्हणजे कितीही काही केलं ना तरी त्यांचे उपकार आम्ही कधीच नाही फेडू शकणार. तर अशा या सगळ्या आठवणी मला कॅमेऱ्यात कैद करता आल्या ह्याबद्दल फार छान वाटतंय. Thank you so much for watching this video. Bye bye.